माझं नाव संदीप गोविंदराव बेंबडे, राहणार इस्मालपूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. मी आज गावकऱ्यातर्फे पोलीस स्टेशनसाठी अर्ज द्यायला आलो आहे. गावात बरेच दिवसापासून दारू विक्री चालू आहे जोमात. याच्यामध्ये अनेक जणांचा बळी गेलेला आहे, दारू ज्यांनी विकतात त्यांचा आपल्या विक्री करून. आणि यासाठी आम्ही ग्रामीण पोलीस स्टेशनला अर्ज दिले, आपलं तहसील कार्यालय, पुन्हा DYSP साहेबाला निवेदन दिले.
निवेदन
तात्काळ ही दारुबंदी व्हावी. गावात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत.
नाही, पण कोण विकतं आणि कुठे विकतं नेमकं?
इस्मालपूर पाटीला नजीकच आहे, एक महिला विकत आहे, बरेच दिवसापासून विकत. त्यांना आम्ही ग्रामपंचायततर्फे, एक मिनिट थांबा, ग्रामपंचायततर्फे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, तरीही ते ऐकण्यास तयार नाही.
ग्रामपंचायतनं ठराव घेतला असंही माहिती आली पुढं, आणि त्यानंतर ठरावाची प्रत सुद्धा तुम्ही अधिकाऱ्याला तुम्ही दिलात आणि कुठल्या कुठल्या ऑफिसला दारूबंदीच्या संदर्भात निवेदन दिलं?
ठराव घेतलेला आहे, हो हो दिले. आम्ही सर्वप्रथम ग्रामीण पोलीस स्टेशन आमच्या हद्दीत पोलीस स्टेशन ग्रामीण येते तिथे दिलेलं आहे. नंतर दारुबंदी ऑफिस सोमनाथपूर तिथे दिलेलं आहे. उपविभागीय DYSP office Udgir तिथे एक दिलेलं आहे आणि नंतर तहसील ऑफिसला दिलेलं आहे.
आता गावकऱ्याची काय मागणी आहे?
गावकऱ्याची मागणी आहे की दारुबंदी व्हावं, भर दिवसा दारू चालू, रात्रंदिवस चालू, 24 तास दारू चालू आहे.
बंद करावं. दारू विक्री
कोण, नाव काय त्यांचं?
आता तिथे चलवाड म्हणून एक महिला आहे, ते सर्वांना इस्मालपूर पाटील आहे,
हं. कुठे कुठे विकते गावामध्ये?
रोडवर
रोडवरच आहे.
आता पोलीस स्टेशनला तुम्ही निवेदनासाठी गेला होता, काय म्हणले त्यांनी?
पोलीस स्टेशनला अर्ज दिले. ग्रामीण पोलीस स्टेशनचे PSI Pawar साहेबांना आम्ही बोललो तर त्यांनी त्यांना अर्ज निवेदन काही घेतले त्यांनी, फक्त आमच्याकडे काही होत नाही, तुम्ही वर दारुबंदीच्या ऑफिसला द्या म्हणले.
मग राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी काय म्हणले?
त्यांनी काय म्हणले, त्यांनी पण अर्ज घेतलेत आमचे, आश्वासन दिलेत, फक्त तुम्ही आम्हाला सहकार्य करा, इस्मालपूर गावामध्ये येऊन दारू पकडतोय किंवा दारू त्यांना.
त्यांनी आश्वासन दिले.
आता गावकरी त्या महिलेला सांगण्यासाठी अनेक वेळा गेले असतील, काय म्हणजे ते काय प्रतिसाद आहे महिलेकडून?
प्रतिसाद काहीच नाही. त्याने फक्त 1-2 दिवस बंद करते, पुन्हा अजून चालू करते. तिला बरंच गावातल्या लोकांनी, महिलांनी मारहाण पण केल्या, तिची दारू नष्ट केल्यात, तरीही त्यांचे अजून दारू बरंच एक 2-3 महिन्याखाली, 4 महिन्याखाली, असं 4 महिन्याला 6 महिन्याला होत राहते, पण ते ऐकायला तयार नाही.
कधी, किती दिवसापूर्वी मारहाण केली? नाही, पण तुम्ही रिक्वेस्ट केल्यावर बी
रिक्वेस्ट केलो ग्रामपंचायत, कोणीच ऐकना. गावातले जवळपास 100-200 लोक आहेत,
आणि मग पोलिसांची भीती वगैरे घातल्यावर काय म्हणते ते?
काहीच नाही, हप्ते देऊ नाहीत. ग्रामीण पोलीस स्टेशनचे हप्ते आहेत त्यांना.
ते महिला देते.
का महिला देते, सरळ सांगते मी हप्ते देऊ लागले म्हणून.
ते महिलाच म्हणते.
महिलाच म्हणाले स्वतः, मी हप्ते देते, मला कोणाचं भेव नाही.
जर बंद झालं नाही तर काय पुढचं पाऊल आता तुमचं?
आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे.
ठीक.